सर्वांना फटाफट लिंक शेअर करून द्या. चला, सर्वांना फटाफट लिंक शेअर करून द्या. आजचं लेक्चर स्टार्ट झालेलं आहे. सर्वांना सांगा की आजचं कंटिन्यू 16वं लेक्चर आपण चालू करतोय. कुठल्याही प्रकारचा खंड बाधा तुमच्या लेक्चरमध्ये पडणार नाही हा तुम्हाला शब्द दिला होता आणि तो शब्द आज आपण पुन्हा एकदा पाडतोय. ठीक आहे, चला तर तुम्हाला कधीच मी एकटं पडू देणार नाही. एक्झाम होईपर्यंत शेवटपर्यंत तुमच्यासोबत बांधील राहील. जो शब्द मी तुम्हाला दिला होता त्या शब्दाच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट देण्याचा मी प्रयत्न आजपर्यंत करत आलेलो आहे. ठीक आहे, चला तर लेक्चरला सुरुवात करूया. तर बघा, विजयपथ पब्लिकेशन पुणे यांच्या किंवा Vijaypath Prabodhini यांच्या माध्यमातून आपल्याला लाडकी बहीण सिरीज ही भेटलेली आहे मोफतमध्ये. तर anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिका यांच्यासाठी आपण रोज तांत्रिक विषयाचं 80 मार्काचा जो विषय त्याचा रोज मोफत एक लेक्चर, एक क्लास घेत असतो. आज कंटिन्यू 16वा भाग म्हणजे 16 दिवस झाले, मागचे 15 दिवस झाले मी ताईंनो तुमच्यासोबत जुळलेलो आहे, तुम्ही माझ्यासोबत जुळलेला आहात. ठीक आहे, हे जे लेक्चर आहे तुमचं हे MPSC असेल, सरळ सेवा असेल, TCS असेल, IBPS या सर्वांसाठी खूप उपयुक्त असं ठरणारं आहे. तर मार्गदर्शक आपले sachin kurund सर आहेत, जे की राज्यकर निरीक्षक आहेत, STI आहेत. मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्यासोबत जुळलेलो आहे. चला तर पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूयात. पहिल्या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी सर्व ताईंनी या व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे. ज्या ताईंनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी साईडची बेल आयकॉन याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करायचं आहे. पहिला प्रश्न, थायमिन या जीवनसत्वाअभावी खालीलपैकी कोणता रोग होतो? थायमिन या जीवनसत्वाअभावी खालीलपैकी कोणता रोग होतो? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, फटाफट फटाफट फास्ट. तर बघा, बेरी बेरी होतो का, रात आंधळेपणा येतो का, मुडदूस येतो का, स्कर्व्ही येतो का? चला काय होतंय? थायमिन या जीवनसत्वाचा अभाव म्हणजे कमीपणा. अभाव म्हणजे काय? कमीपणा. कमीपणा असेल तर कुठला रोग होईल? चला उत्तर द्यायचंय. सर्वांना या प्रश्नाचं उत्तर आलंच पाहिजे. तर प्रश्नाचं उत्तर आहे बेरी बेरी. आपण खूप वेळेस हा प्रश्न बघितला. थायमिनलाच आपण काय म्हणतो? व्हिटॅमिन. व्हिटॅमिन कुठलं म्हणतो थायमिनला आपण? सांगा लवकर. थायमिनलाच आपण व्हिटॅमिन म्हणत असतो. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणते जीवनसत्व, खालीलपैकी कोणते जीवनसत्व जखमा लवकर भरून काढण्यास उपयुक्त ठरते? B1 म्हणतो, राईट. खालीलपैकी कोणते जीवनसत्व जखमा लवकर भरून काढण्यास उपयुक्त ठरते? जर तुम्हाला एखादी जखम झाली असेल तर ते जीवनसत्व जर तुम्ही घेतलं जास्त प्रमाणात तर तुमचे जखमा भरून काढण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. तर जीवनसत्व ड का जीवनसत्व ई का जीवनसत्व क का जीवनसत्व ब? चला लवकर, कुठलं उत्तर यायला पाहिजे? खालीलपैकी कुठलं जीवनसत्व जखमा भरून काढण्यास खूप उपयुक्त ठरतं, असं कुठल्या प्रकारचं जीवनसत्व असतं, याचं उत्तर तुम्हाला यायला पाहिजे. बघा, तुम्हाला सांगतात की लागलं असेल किंवा काही झालं असेल तर आवळा खा, बरोबर आहे, जास्त प्रमाणात आवळा.
ठीक आहे, तर कुठल्या याच्या असते? तर जीवनसत्व क, व्हिटॅमिन सी जे असते हे तुम्हाला खूप महत्त्वाचं असते जखमा भरून काढण्यासाठी, राईट. चला, प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर आहे. मद्यपानामुळे चा अभाव निर्माण होतो. मद्यपानामुळे चा अभाव निर्माण होतो. चला, प्रश्न क्रमांक 3, मद्यपानामुळे रिकामी जागाचा अभाव, अभाव म्हणजे कमीपणा, ॲस्कॉर्बिक आम्ल, नायसिन, रेटेनॉल, थायमिन. चला, प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कशाचा अभाव निर्माण होतो? तर राईट, नायसिनचा अभाव निर्माण होत असतो. कशामुळे? मद्यपान म्हणजे दारू पिणे, मद्यपान करणे म्हणजे दारू पिणे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 4 तुमच्या समोर ठेवतोय. या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबरपणे तुम्हाला द्यायचं आहे. चला, प्रश्न क्रमांक 4 तुमच्या समोर आहे. रक्त गोठण्यासाठी जे प्रथिन उपयोगी पडते ते तयार करण्यासाठी रिकामी जागा जीवनसत्व मदत करते. रक्त गोठण्यासाठी, ओके, रक्त गोठण्यासाठी जे प्रथिन उपयोगी पडते ते तयार करण्यासाठी रिकामी जागा जीवनसत्व मदत करते. बघा, आता सध्या 25 जण लाईव्ह आहेत. किती? 25 ताई लाईव्ह आहेत आणि फक्त लाईक किती जणांनी केले? 7 जणांनी. त्यामुळे लाईक सर्वांनी व्हिडिओला करून टाका. जेवढे तुम्ही लाईक करणार तेवढा आमचा आत्मविश्वास वाढतो, कारण आम्ही तुमच्याकडून 1 रुपयाही घेत नाही. हे जे लेक्चर आहे हे मोफत आहे, 1 रुपयाही आम्ही तुमच्याकडून घेत नाही. ठीक आहे, त्यामुळे आम्हाला तुमच्याकडून तेवढं हवं आहे की 28 जण लाईक आहे तर लाईक तेवढे यायला पाहिजे आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याच गेलं पाहिजे. रक्त गोठण्यासाठी जे प्रथिन उपयोगी पडते ते तयार करण्यासाठी रिकामी जागा जीवनसत्व मदत करते. जीवनसत्व ड, जीवनसत्व ई, जीवनसत्व के, जीवनसत्व बी कॉम्प्लेक्स, कुठलं याचं उत्तर यायला पाहिजे. सर्वांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे. चला, तर जीवनसत्व के हे उत्तर बरोबर आहे. सर कायद्यावर पण सिरीज घ्या. तर बघा ताई, ह्या कोण ताई आहेत? भाग्यश्री ताई, तुम्ही आपल्या या चॅनलच्या लाईव्ह सेक्शनमध्ये जा आणि लेक्चर क्रमांक 1 ते 5 तुम्ही लेक्चर बघून घ्या. सर्व कायदे आणि योजना घेतलेल्या आहेत, सर्व कायदे आणि योजना. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 5, जीवनसत्व मेदात रिकामी जागा जीवनसत्व मेदात विरघळणारे म्हणजे सोल्युबल. सोल्युबल जीवनसत्व कुठलं आहे? कशामध्ये सोल्युबल होणारं? तर मेदात सोल्युबल होणारं. मेदात सोल्युबल होणारं जीवनसत्व कुठलं आहे? रिकामी जागा सांगा लवकर. B12, K, B9 क. चला, कुठलं असं जीवनसत्व आहे का जे मेदामध्ये सोल्युबल होते म्हणजे विरघळून जाते, असं कुठलं जीवनसत्व आहे? सर्वांना माहिती पाहिजे. तर व्हिटॅमिन के जे आहे, व्हिटॅमिन के प्रकारचं जे आहे ते मेदामध्ये विरघळत असते, म्हणून याचं उत्तर काय येईल? के. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 6 तुमच्या समोर ठेवतोय ताई. प्रश्न क्रमांक 6 तुमच्या समोर ठेवतोय. दंतक्षय, दंतक्षय म्हणजे दातांचा क्षय रोग, दंतक्षय रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे म्हणजे कमीपणामुळे होतो?
दंतक्षय हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे म्हणजे कमीपणामुळे होतो? जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व क का जीवनसत्व ड? चला उत्तर फटाफट फटाफट यायला पाहिजे. चला, कुठलं जीवनसत्व जर कमी असेल तर क्षयरोग होतो, दंतक्षय रोग होतो. तर तुम्हाला माहिती असायला पाहिजे. मी कालच सांगितलं होतं व्हिटॅमिन डी हे एवढं महत्त्वपूर्ण आहे तुमच्या दातांसाठी का तुम्हाला डायरेक्ट दंतक्षय रोग होऊ शकतो जर हे कमी असेल तर, राईट. त्यामुळे उत्तर क्रमांक 4 व्हिटॅमिन ड. चला प्रश्न क्रमांक 7 घेण्याआधी आपलं जे जबरदस्त पुस्तक आहे त्याबद्दल सांगतो. तर बघा, TCS पॅटर्ननुसार अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षकासाठी तांत्रिक डायरी आपण तयार केलेली आहे. स्पेशली ही डायरी ICDS या एक्झामसाठी आपण तयार केलेली आहे. एकाच पुस्तकातून संपूर्ण तांत्रिक 80 प्रश्नांची जबरदस्त तयारी होणार आहे. यामध्ये तुमचं एकात्मिक बाल विकास योजना व कायदे, पोषण आहार व संगणक हा टोटल 3 विषयांचा 80 मार्काचा अभ्यासक्रम कव्हर होणार आहे. हे पुस्तक जे पब्लिश केले त्या पब्लिशरचं नाव आहे विजयपथ पब्लिकेशन पुणे. पुस्तकाचे लेखक आहेत Vikas Sindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurund sir. पुस्तक जर तुम्हाला घ्यायचं असेल तर 9075 38 1000 या नंबरवरती व्हॉट्सअप करा मेसेज, तुम्हाला पुस्तक मिळून जाईल घरपोच. चला प्रश्न क्रमांक 7 ताईंनो तुमच्या समोर आहे. आई वडिलांचे रक्तगट ए AB असल्यास अपत्यांचा असंभवनीय रक्तगट रिकामी जागा राहील. बघा, आईचा रक्तगट ए आहे, क्रॉसिंग बाबाचा रक्तगट AB आहे, तर अपत्याचा रक्तगट कुठला? अपत्याचा असंभवनीय म्हणजे संभव नसणारा, म्हणजे नसू शकणारा, असंभवनीय म्हणते, नसू शकणारा, असंभवनीय कुठला असेल अपत्याचा? चला सांगा, ए असेल, बी असेल, AB असेल का ओ असेल? असंभवनीय म्हणजे नसूच शकते, तो नसणारच आहे, तर तो कुठला आहे? ओ. आता मला सांगा, आईचा ए आहे तर त्याचा ए असू शकते, बरोबर. AB आहे तर AB असू शकते, बी सुद्धा असू शकते, त्यामुळे ओ नसूच शकणार आहे, त्यामुळे उत्तर काय येईल? ओ येईल. हा प्रश्न जो आहे हा अप्लिकेशन बेस्ड प्रश्न आहे, परत अप्लिकेशन बेस्ड हा प्रश्न आहे. या प्रश्नाला तुम्ही इम्पॉर्टंट करून ठेवा, हा प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये येण्याची चान्सेस आहे. ठीक आहे, या प्रश्नाला लिहून ठेवा कुठेतरी. चला प्रश्न क्रमांक 8 तुमच्या समोर आहे. थायमिन या जीवनसत्वाअभावी खालीलपैकी कोणता रोग होतो? थायमिन या जीवनसत्वाअभावी कोणता रोग होतो? ऑलरेडी हा प्रश्न आपण घेतलेला आहे, रिपीट झाला आहे हा प्रश्न. ठीक आहे, तर बेरी बेरी हा रोग होतो, हा प्रश्न रिपीट झाला आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक 9, रिकामी जागा अभावामुळे पेलाग्रा, अभाव म्हणजे अगेन कमीपणा, कशाच्या कमीपणामुळे पेलाग्रा रोग होतो? पेलाग्रा, चला सांगा. नायसिन, थायमिन, रेटिनॉल, ॲस्कॉर्बिक आम्ल. नायसिन, थायमिन, रेटिनॉल, ॲस्कॉर्बिक आम्ल. सगळ्यांनी उत्तर द्यायला पाहिजे आणि उत्तर सगळ्यांचं बरोबरच यायला पाहिजे. कुठला येईल? कुठलं येईल? नायसिन, राईट. नायसिन याच्या अभावामुळे पेलाग्रा हा रोग होत असतो. प्रश्न क्रमांक 10, हिमोग्लोबिन निर्मितीत, हिमोग्लोबिन म्हणजे आपण याला HB असं म्हणतो, हिमोग्लोबिन निर्मितीत रिकामी जागा हा महत्त्वाचा घटक असतो. हिमोग्लोबिन निर्मितीत रिकामी जागा हा महत्त्वाचा घटक असतो. Niacin, riboflavin, folic acid, thiamine. चला चला, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. B3 niacin बरोबर आहे आधीच्या प्रश्नाचं उत्तर. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जर तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची निर्मिती तयार करायची असेल तर कुठला घटक खूप महत्त्वाचा असतो? घटक म्हटलंय बघा, घटक तर कुठला घटक असेल तर माहिती पाहिजे सर्वांना. फॉलिक ॲसिड. फॉलिक ॲसिड हा खूप महत्त्वाचा घटक आहे. कशासाठी? HB साठी, हिमोग्लोबिनसाठी. ठीक आहे. चला प्रश्न क्रमांक 11, मद्यपानामुळे रिकामी जागाचा अभाव निर्माण होतो. अगेन हा प्रश्न रिपीट झालेला आहे. अगेन हा प्रश्न रिपीट झालेला आहे. नायसिन. ठीक आहे. चला प्रश्न क्रमांक 12 घेण्याआधी आपल्या पुस्तकाबद्दल माहिती देतो. तर बघा, TCS आणि IBPS याच्या आधारित आपण सामान्य ज्ञानचं वन लाईनर पुस्तक लॉन्च केलेलं आहे. GS मध्ये पैकीच्या पैकी गुणांसाठी खूप अत्यावश्यक असं पुस्तक आहे. ठीक आहे. तर बघा, विजयपथ पब्लिकेशनचं अगेन हे पुस्तक आहे. याचे लेखक आहेत Vikas Sindalkar sir, Meghdoot Harlekar sir, Sachin Kurund sir. किंमत आहे 400 रुपये. हे पुस्तक जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर 9075381000 या नंबरवरती व्हॉट्सअपवर मेसेज केला तुम्हाला घरपोच पुस्तक मिळून जाईल. चला प्रश्न क्रमांक 12, जीवनसत्व क चे सगळ्यात महत्त्वाचे प्राप्तिस्थान रिकामी जागा. जीवनसत्व क चे सगळ्यात महत्त्वाचे प्राप्तिस्थान, जीवनसत्व क चे सगळ्यात महत्त्वाचे प्राप्तिस्थान कुठले आहे? लाल रंगाची फळे, अंडी, चक्कू का आवळा? लाल रंगाची फळे, अंडी, चक्कू का आवळा? चला प्रश्नाचं उत्तर द्या. जीवनसत्व क, मी आधीच सांगितलं होतं, जर माणसाला जखम झाली, जखम भरण्यासाठी लागणारे जीवनसत्व कुठले? हेच या प्रश्नाचं उत्तर आहे. जीवनसत्व कुठले? तर आवळा, जीवनसत्व क बरोबर आहे, आवळा. चला प्रश्न क्रमांक 13, आईच्या दुधात पुढीलपैकी कशाचा अभाव असतो? अभाव म्हणजे कमीपणा.
पहिली गोष्ट, हा प्रश्न घेताना मला खूप वाईट वाटतं, कारण आईच्या दुधामध्ये एवढी शक्ती असते, आईच्या दुधामध्ये एवढी शक्ती असते की त्याच्यामध्ये कशाचाच अभाव नसायला पाहिजे. परंतु विज्ञानाच्या पुढे इमोशन्सला हारावं लागतं, बरोबर आहे. त्यामुळे आईच्या दुधात पुढीलपैकी कशाचा अभाव असतो हा या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावंच लागणार आहे. क जीवनसत्व, प्रथिने, सोडियम की लोह? ओके, चला, क जीवनसत्व, प्रथिने, सोडियम की लोह, कशाचा अभाव असतो? बरोबर आहे, लोहाचा अभाव असतो. लोहाचा जरी अभाव असला तरी आईच्या दुधात सर्वात मोठी शक्ती असते, राईट. चला, प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणत्या व्हिटॅमिनमध्ये कोबाल्ट हा घटक असतो? खालीलपैकी कोणत्या व्हिटॅमिनमध्ये कोबाल्ट हा घटक असतो? कोबाल्ट कशामध्ये असते? Cobalt vitamin B6, vitamin B1, vitamin B12, vitamin B2. Vitamin बीचे किती प्रकार असतात सांगा बरं मला. व्हिटॅमिन बीचे किती प्रकार असतात? व्हिटॅमिन बीचे किती प्रकार असतात या प्रश्नाचं उत्तर द्या. व्हिटॅमिन बीचे किती प्रकार असतात? खालीलपैकी कोणत्या व्हिटॅमिनमध्ये कोबाल्ट हा घटक आढळतो हे तर द्यायचंच आहे. तर व्हिटॅमिन बीचे किती प्रकार असतात? 8 प्रकार असतात. हे सुद्धा विचारतात, हे सुद्धा विचारतात, 8 प्रकार असतात, राईट. तर खालीलपैकी कोणत्या व्हिटॅमिनमध्ये कोबाल्ट हा घटक असतो? चला सांगा लवकर. व्हिटॅमिन B6, B1, B12, B2 कुठल्या याच्यामध्ये असतो? चला, तर व्हिटॅमिन B12 मध्ये हा घटक असतो, राईट. व्हिटॅमिन B12 मध्ये हा घटक असतो. चला, प्रश्न क्रमांक 15 तुमच्या समोर ठेवतोय. कोणत्या फळामध्ये क जीवनसत्व, कोणत्या फळामध्ये क जीवनसत्व अधिक असते? कोणत्या फळामध्ये क जीवनसत्व सर्वाधिक असते किंवा अधिक असते? केळी, चक्कू, आंबा, करवंद. केळी, चक्कू, आंबा, करवंद. क जीवनसत्व विचारलं, क सर्वाधिक किंवा अधिक किंवा जास्त कुठल्या फळामध्ये असते? केळीमध्ये असेल का? नाही. चिकूमध्ये पण नाही, आंब्यामध्ये पण नाही, म्हणून कशामध्ये? करवंदामध्ये. करवंदामध्ये सर्वात जास्त असतं क जीवनसत्व, राईट. चला, तर अशा प्रकारे आजचे आपले 15 प्रश्न संपलेले आहेत. ओके, 15 प्रश्न आपले संपलेले आहेत. रोज आपण रात्री 8 वाजता, 8 PM वाजता रोज तुमचे 15 क्वेश्चन घेत असतो. परंतु ज्या दिवशी मला थोडंसं काम निघते त्या दिवशी मी हे 8चं लेक्चर कितीला करतो? 9 PMला करत असतो. ठीक आहे, ज्या दिवशी मला एखादं काम निघते त्या दिवशी 8चं लेक्चर मी 9ला घेत असतो, नाही तर आपलं डेली 8ला लेक्चर होत आहेत. रोज 15 प्रश्न, आपली 15 दिवसापासून सिरीज चालू आहे. आजचा आपला 16वा दिवस होता. ठीक आहे, व्हिडिओ तुम्हाला आजचा आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून टाका. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून टाका. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी अशी साईडला घंटी आहे, याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. चला तर Vijaypath Prabodhini पुणे यांना खूप खूप धन्यवाद देतो, कारण त्यांच्यामुळेच रोज आपल्याला 15 क्वेश्चन मिळतात. आणि sachin kurund सर जे आपले मार्गदर्शक आहे ST आहेत, त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं बुक तुम्हाला परचेस करायचं असेल तर 9075381000 या व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला बुक घरपोच येऊन जातील. चला धन्यवाद ताईंनो. एक्झाम कधी आहे याच्यावरती उद्या व्हिडिओ बनवेल. चलो गुड नाईट, शुभरात्री, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.